नमस्कार, Goshta Tichi सगळ्यांचे स्वागत. आज घटस्थापनेची तिसरी माळ आहे आणि मी तुम्हाला म्हटलंय त्याप्रमाणे आपण अशा ठिकाणी आलोय की जिथे अति आवश्यक सेवा आपली पुरवली जाते. तर बघूया आपण कुठे आलोय ते. तर Goshta Tichi तुमचं खूप खूप स्वागत.
नमस्कार.
आणि तुमचं नाव सांगाल मला?
माझं नाव महानंदा देवीदास सूर्यवंशी.
अच्छा, महानंदा सूर्यवंशी ताईंकडे आलोय आणि हा अनोखा व्यवसाय करतायत. आपण जनरली बघितलंय मोची हा व्यवसाय पुरुष करतात, बायकांना मी कुठे विशेष बघितलं नाहीये करताना. तर महानंदा ताई अतिशय उत्कृष्ट मोची आहेत आणि जेव्हा आपल्याला वेळ प्रसंगी चप्पल तुटते तेव्हा आपण त्यांचा अगदी धावा करतो की बाबा कुठे भेटतील मला या आणि माझी कधी चप्पल शिवून होईल आणि मी चालीन व्यवस्थित. उन्हातान्हात तर हे नक्कीच आता सांगा की तुम्ही कुठून आलात पुण्यामध्ये?
आम्ही लातूरचे, मूळ लातूरचे.
बर, आणि आपलं हे दुकान किती वर्ष झाली चालू आहे?
बरेच तीस वर्षे झाली.
तीस वर्ष. आणि तुम्ही तीस वर्ष हे काम करताय?
हो, लहान मुलं होती तेव्हा थोडे येऊ शकत नव्हते. मग बाबा आधी बसायचे रस्त्यावर फुटपाथवर इथं.
बरोबर.
हळूहळू आम्हाला लायसन परवाना मिळाला आणि माझी मुलं हळूहळू मोठी झाली, शाळेत जायला लागली, तर मग मलाही वड वडिलांच्या मुळे थोडासा अनुभव होता आणि त्याच्यानंतर मिस्टरांनी बाकीचं शिकवलं.
हा,
मग
म्हणजे वडिलांकडे लहान असताना पण तुम्ही हे शिकला होतात का?
म्हणजे माझे वडील चपला शिवायचे आणि साईडला बसून माझा अभ्यास घ्यायचे. म्हणजे शाळेत जाऊ शकले नाही तर मला आई अ आई, काना मात्रा, उकार, कशाला काना मात्रा म्हणायचं आहे, हे सगळं एक एक शब्द दहा दहा वेळा गिरवायला लावायचे मला.
अरे वा, किती छान, ऐकून पण इतकं छान अभिमान वाटतोय तुमच्या वडिलांचा की
आज मी सगळं मराठी हिंदी वाचू शकते, जरा लिहायला हात चालत नाही, शाळा शिकू शकले नाही, पण माझ्या वडिलांनी मला साक्षर केले.
व्हेरी गुड. बर बर, नाही खूपच अभिमान वाटतोय की त्यांच्या वडिलांचा विशेषतः कौतुकाची गोष्ट आहे. आणि आता खरी गंमत ह्याच्या पुढे आहे ती तुम्हाला कळणारच आहे लवकर. मला सांगा, पण तुम्हाला हे चप्पल शिवणं किंवा छत्री वगैरे पण शिवता का?
छत्री पण मी स्वतः खोलून पूर्ण तयार करते.
बर, आणि मग या ह्याच्यातनं तुम्हाला बऱ्यापैकी पैसे मिळतात?
घर चालेल इतकं मिळतात. मुली मुली शिकवल्या, मुली शिकतायत.
चांगलं आहे ना. अरे वा, मी तुम्हाला जे म्हटलं की खूप चांगली गोष्ट, जसं त्यांच्या वडिलांनी त्यांना शिकवलंय तसं तुम्ही तुमच्या मुलींना पण शिक्षण दिलंय का?
हम्म. हो,
काय करतात मुली तुमच्या?
मोठे मुलीचं लवकरच लग्न झालं, पण तिची बारावी झाली, ती नांदायला गेली.
बर,
दोन नंबर वाली माझी सी ए करते.
अरे बघा,
स्वतःच कुणाकडं पार्ट टाइम काम करून शिकल्या माझ्या मुली.
वा वा वा.
आता दोन नंबर वाली मुली मुलगी फायनल आहे, सी एचं फायनल करते.
आणि धाकटी काय करते?
धाकटी मुलगी आत्ताच पोलिसाची ट्रेनिंग संपवून मुंबईमध्ये ड्युटीला लागली.
बर,
आणि तिच्या मागे खूप मदत म्हणलं तर मला मुख्य सांगायचं म्हणजे हे राजहंस आहेत बंगल्यातले, त्यांनी खूप मदत केली तिला.
हो,
पूर्ण क्लास भरला, पैसे भरायला, सगळी विचारपूस, मार्गदर्शन सगळं सगळं त्यांनी म्हणजे तीस वर्षात खूप त्यांचा सपोर्ट आहे आम्हाला, शंभर टक्के सपोर्ट आहे.
हो का? अरे वा.
म्हणून आम्ही
हो, कारण हा मयूर कॉलनी मधला राजहंस चौकातच यांचं हे दुकान आहे आणि राजहंसांचा मागे मोठा बंगला पण आहे.
हो हो हे राजहंसवाले राजहंसवाले आम्हाला टॉयलेटला जायला परवानगी, अर्ध्या रात्री गेलं तरी ते म्हणत नाही का गेट उघडलं, इतके म्हणजे घरच्या सारखं आम्हाला वागणूक देतात.
खरंय. नाही, खूपच चांगलं आहे.
त्यांचा खूप सपोर्ट आहे आम्हाला. मयूर कॉलनीतली सगळीच लोक आम्हाला खूप पोरींना आमच्या बऱ्याच जणांनी मदत केली.
हो ना? नाही, खरंच खरंच खूप छान गोष्ट आहे ही.
सीए करते त्या मुलीला मयूर कॉलनीतल्या बऱ्याच लोकांनी मदत केली आहे, मुख्य सांगायचं म्हणतं.
नाही, अहो कौतुकाचीच गोष्ट आहे, मुलगी सीए वगैरे शिकणं म्हणजे चेष्टा नाही आहे.
आणि विचारतात कौतुकाने काय शिकतात वगैरे, बऱ्याच जणांनी मदत केली, नाव सांगता नाही येत पण मदत केली.
हो, नाही, खूप छान, बरोबर आहे. हो, तर मला सांगा, तुमची मुलगी आहे का आता आपल्याकडे आली, भेटू शकेल?
हा, माझी दोन नंबर वाली मुलगी सी ए करते ती आहे तिथं, ज्योती सूर्यवंशी.
काय नाव तिचं? बर, ये ज्योती,
तुम्ही तिकडून नाही रे, थांबता थांब.
खूप खूप अभिनंदन तुझं.
Thank you.
आणि सीए करतेय हे तर आम्हाला खूप छान वाटलंय.
हो हो, मी जॉब पण करते.
आणि तू नोकरी पण करतेस मग सध्या कुठे?
अ, बाणेरला एक कंपनी आहे, कन्सल्टन्सी फर्म आहे, तिथे सध्या मी आहे, एस के डी कन्सल्टन्स म्हणून आहे.
बर, अच्छा,
आणि सी ए फायनल बाकी आहे, बरेच अटेम्प्ट दिले पण काही निघालं नाही. पण चालू आहे, थोडासा आता ब्रेक घेतलाय कारण खूपदा अटेम्प्ट देऊन झाले.
बरोबर बरोबर. नाही, तुला नक्की खूप खूप शुभेच्छा आणि नक्की यश मिळेल, सोडू नको प्रयत्न.
नाही, ब्रेक घेतलाय जरा, लॉला पण मी आता ऍडमिशन घेतलंय.
पण बापरे, व्हेरी गुड.
थोडंसं वेगळं काहीतरी ट्राय करावं.
हो, बरोबर आहे, जरा एक हे करूया असं डायव्हर्ट करून. नाही, तुला खूप खूप शुभेच्छा आमच्यातर्फे. आणि Goshta Tichi मध्ये तू पण आलीस आई बरोबर, आता खूप छान वाटलं. तुम्हाला खूप शुभेच्छा. आणि नवरात्री निमित्त आपण आज यांना हा दिवा देऊन त्यांचा सत्कार करतोय. धन्यवाद.
Thank you.